हॉटेलमध्ये मिळणारा चविष्ट ग्रेव्हीचा स्वाद घरी का येत नाही हा प्रश्न आपल्याला नेहमीच पडतो. आज मी तुम्हाला काजू मसाल्याची अशी रेसिपी दाखवणार आहे जी खाता क्षणी तुम्हाला वाटेल आज आपण हॉटेलची भाजी खातोय.
हा kaju masala hotel style बनवण्यासाठी काही सिक्रेट टिप्सही सांगणार आहे. रेसिपीला लगेच सुरुवात करूयात. त्याआधी आपल्या shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. चला, काजू मसाला बनवण्यासाठी इथे मी तुकडे केलेले काजू आणि एका बाजूला अख्खे आणि तुकडे केलेले असे मिक्स करून घेतलेत. हे वेगवेगळ्या प्रकारे वापरायचे आहेत, कसे ते पुढे सांगेल. त्याबरोबर आलं, लसूण, कांदा आणि टोमॅटो घेतलाय.
या सगळ्या गोष्टी मी चार जणांसाठीच्या प्रमाणानुसार घेतलेत. पाणी इथे छान गरम करायला ठेवले. पाण्याला चांगलं आदन आलं की यामध्ये तुकडे केलेले काजू घालायचे, त्याचबरोबर कांदा आणि टोमॅटो घालायचा. काजू, कांदा आणि टोमॅटो या तिन्ही गोष्टी आपल्याला छानपैकी शिजवून घ्यायच्या. हे शिजायला दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करते आणि तोपर्यंत इकडे कढईमध्ये काजू छानपैकी तळून घेते. काजू मसाला बनवण्यासाठी काजू आवर्जून तळून घाला.
जे तळलेल्या
तळलेल्या काजूची खूप छान टेस्ट आपल्याला खाताना येते. आता काजू तळत असताना अगदी हलक्या मीडियम गॅसवरती एकसारखं ढवळत ढवळत तळून घ्यायचे. काजू जर ओव्हर जास्त भाजले गेले तर काजूची कडू कडवट चव आपल्या ग्रेव्हीला येते. त्यामुळे काजू भाजताना कधीही खूप हाय फ्लेमवरती भाजायचे नाही आणि खूप जास्तही भाजायचे नाही. अगदी फक्त गोल्डन कलर यायला सुरुवात झाली की लगेचच काजू काढून घ्यायचे. तुम्ही बघू शकता किती सुंदर रंगावरती काजू आपले तळले गेले. आता हे सगळे काजू मी काढून घेते आणि आपले कांदा, टोमॅटो आणि काजूची एक पेस्ट करायची, ते कितपत शिजले बघूयात. तुम्ही बघू शकता छानपैकी दणदणीत उकळी आली. एक सात ते आठ मिनिटं ह्या सगळ्या तिन्ही गोष्टी मी शिजवून घेतल्यात. आता इथे मी चार जणांसाठी साधारण अर्धी वाटी काजू ग्रेव्हीसाठी वापरले आहेत आणि पाऊण वाटी काजू हे भाजीसाठी वापरले आहेत. यानुसार तुम्ही प्रमाण घेऊ शकता. टोमॅटोचे आवर्जून मोठे क्यूब करून टाकले होते, कारण टोमॅटोची वरची साल मात्र काढून घ्यायची. साल जर तुम्ही ग्रेव्हीमध्ये टाकली तर ग्रेव्ही तेवढी स्मूथ होत नाही. आपण ही restaurant style अगदी परफेक्ट काजू मसाल्याची रेसिपी करतोय, यामध्ये ही ग्रेव्ही आपल्याला अगदी रिच आणि क्रीमी हवी आहे. त्यासाठी त्याचं स्ट्रक्चर छान क्रीमी येण्यासाठी टोमॅटोची साल आवर्जून काढून घ्या. लगेच टोमॅटो शिजल्याबरोबर अगदी सहजपणे वरची साल निघते. चला, ग्रेव्ही छान करून घेतली. आता तेलामध्ये लवंग, मिरी, दालचिनी आणि वेलची याची खमंग फोडणी करून घेतली. यामध्ये हे केलेलं वाटण घालायचं. वाटण छान खमंग असं परतून घ्यायचं. आता ह्या सगळ्या गोष्टी आपण शिजवून घेतल्यात तरी सुद्धा तेलावरती एक सहा ते सात मिनिटं आपण याला छान परतवून घेणार आहोत. हे परतवत असतानाच यामध्ये आलं आणि लसूण सुद्धा घालून घ्यायचं.
आता इथे मी
आलं छानपैकी खिसून घेतलंय आणि लसूण अगदी बारीक चॉप करून घेतलंय. तुम्ही या दोन्हीची पेस्ट घातली तरीही चालेल, परंतु ह्याचे थोडेसे तुकडे करून घातल्यामुळे छान दाताखाली येतात आणि खूप छान चवही लागते. झाकण ठेवून एक दोन मिनिटं परत एकदा वाफ दिली आहे. वाफ दिल्यामुळे टोमॅटो छान शिजला जातो. शिजलेली ग्रेव्ही आपली छान तेल सुटेपर्यंत परतली गेली की ग्रेव्हीला टेस्टही तेवढीच छान येते. त्यामुळे हॉटेल स्टाईल काजू मसाला बनवताना कधीही ग्रेव्ही आवर्जून पाण्यामध्ये उकळवून शिजवूनच घ्या आणि त्यानंतर ते तेलावरती परतवा.
आता यामध्ये मसाले घालून घेऊयात. पाव चमचा हळद, दीड चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला घातलाय. हा गरम मसाला जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा गरम मसाला घालून त्यामध्ये धना पावडर आणि जिरा पावडर घाला. हा माझा घरगुती गरम मसाला आहे, यामध्ये जिऱ्याचं आणि धन्याचं प्रमाण जास्त आहे त्यामुळे मी घातलं नाहीये. आता मसाला छान मिक्स करून घ्यायचा वाटणामध्ये, झाकण ठेवून परत एकदा दोन मिनिटं वाफ द्यायची. जेवढी तुम्ही छान वाफ देऊन देऊन हा मसाला परतवून घ्याल ना तेवढी तुमची ग्रेव्ही छान रिच होणार आहे आणि ग्रेव्हीला टेस्टही छान येणार आहे. दुसऱ्या गॅसवरती मी पाणी गरम करायला ठेवले, त्यातलंच एक चमचा दीड चमचा पाणी या मसाल्यामध्ये घालून घेते, म्हणजे कढईला लागलेला सगळा मसाला छानपैकी निघून जाईल. आणि मसाला छान परतला गेलाय, तुम्ही बघू शकताय अगदी सुंदर असा रंग आपल्या मसाल्याला आलाय. आता यामध्ये घालायचंय एक ते दीड चमचा दही. मसाला छान परतल्यानंतरच दही घालायचं आहे. या छोट्या छोट्या टिप्स आहेत ज्यामुळे तुमची भाजी अगदी restaurant style होणार आहे. दीड चमचा दही घातल्यानंतर दही सुंदर असं मिक्स करून घ्यायचं. परंतु लक्षात ठेवा, मी परत परत हेच सांगते, ग्रेव्ही तुमची छान परतली गेली की नंतरच तुम्ही दही घालायचं आहे. दही घातल्यानंतर फक्त दोन मिनिटं छान मिक्स करून घ्यायचं आणि आता यामध्ये घालायची साई. इथे मी साई छानपैकी फेटून घेते एक दोन चमचा दुधामध्ये आणि मग ह्यामध्ये ऍड करते. जर तुम्ही डायरेक्ट साई घातली तर त्याचे तुकडे तसेच राहतील, थोडंसं दुधामध्ये फेटून घाला म्हणजे छान क्रीमी स्ट्रक्चर आपल्या ग्रेव्हीला येणार आहे आणि साई घातल्यामुळे सुंदर असा रिचनेस आपल्या काजूच्या ग्रेव्हीला येतो. सेम हीच प्रोसेस तुम्ही पनीरच्या भाजीला सुद्धा करू शकता. चला, ग्रेव्ही सुंदर अशी तयार झाली आहे. त्यानंतर काजू घालायचे, काजू मिक्स करून घ्यायचे आणि लगेच यामध्ये आपलं गरम केलेलं पाणी घालायचे. पाणी अजिबातही थंड घालायचं नाही, आवर्जून गरमच घाला, म्हणजे ग्रेव्हीचा जो काही फ्लेवर आहे तो अतिशय छान पद्धतीने बाहेर येतो. चला, पाणी घातल्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि त्याचबरोबर कसुरी मेथीही घालून घ्यायची. ग्रेव्ही तुम्हाला किती दाटसर आणि किती पातळ हवी त्यानुसार पाणी ऍडजस्ट करू शकता. आता यामध्ये अगदी पाव चमचा साखर घालून घ्यायची. साखर घातल्यामुळे टोमॅटोचा आंबटपणा, दह्याचा आंबटपणा, मसाल्यांचा तिखटपणा ह्या सगळ्या चवी बॅलन्स व्हायला मदत होते. त्यामुळे अगदी खूप जास्त नाही, अगदी चिमूटभर साखर आवर्जून घाला. चला, झाकण ठेवून एक तीन मिनिटं उकळवून नंतर गॅस बंद करून घेतला.
गॅस
बंद केल्यानंतर झाकण ठेवून अशीच ग्रेव्ही एक चार ते पाच मिनिटं ठेवू द्यायची, म्हणजे ग्रेव्ही आतमध्ये छान मुरते आणि तेलही सुटतं.
काजू ही अगदी छानपैकी शिजले गेलेत. अतिशय क्रीमी रिच अशी ही ग्रेव्ही आपली तयार झाली आहे. तुम्हाला ही ग्रेव्ही खाऊन वाटणारच नाही की तुम्ही घरी बनवलेली काजू मसाल्याची रेसिपी खाताय म्हणून. इतका सुपर टेस्टी हा काजू मसाला तयार होतो. चला, तुम्हाला देखील घरी हा काजू मसाला बनवायचा असेल तर रेसिपी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करा आणि अगदी हॉटेलची मजा घरच्या घरी घ्या. चला, सुपर टेस्टी हा काजू मसाला तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, बनवायची असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायची असेल तर शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच चविष्ट, झणझणीत आणि चमचमीत रेसिपी सोबत.